तुटला आयुष्याचा दोरा येर वाऊगा पसारा टाकोनी पळती रांडा पोरे अंती होती पाठ मोरे. अवघे सुखाचे सांगाती कोणी कामा नये अंती टाकोनी पळती रांडा पोरे अंती होती पाठ मोरे. चोखा म्हणे फजित खोर माझे माझे मनती घर टाकोनी पळती रांडा पोरे अंती होती पाठ मोरे. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा नमो पुंडलिका नमो चंद्रभागा नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा
रंग करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम नमन ओ दुसरे चरण
दुसरे
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तू जोडून कर चरणी ठेवी तो माता ठेवी तो माता परिसावी विनंती माझी पंढरीनाथा परिसावी विनंती माझी पंढरीनाथा. हरी जोडून कर चरणी ठेवी तो माता परिसावी विनंती माझी पंढरीनाथा पंढरीनाथा पंढरीनाथा.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुत मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरापीठ निलयी सरस्वती नमस्तुते. विठ्ठल विठ्ठल. आता वैवाशित पावनाती भासती पंचानन समाना तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीतसु. वाद्यभूषित पावन ती प्रत्यक्षामरेंद्रा समान तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीतसु. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठस्वर आराका जी कीर्तनी वहिवाशित लोका तयाची आचरणी नमनगा. मज दिसत सो परम विख्यातु जो जान ब्रह्मयाचा सुतो नारद जान नाम तितिक्षु तयाची आचरणी नमनगा. जेने धर्म जितविलाची बळी तोरे संभाजी जान नवाळी कावतरला जयाची कुळी तया छत्रपतीची या चरण कमळी साष्टांग नमन करीत सो. विठ्ठल. आता भिनो वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी. जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता नमस्कार माझा श्री गुरु एकनाथ. सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. कामेश्वरी वज्रेश्वरी प्रियां विमलायति कमलायां यः सर्वास्थित भगवती नारायणी नमो नमः. तू आदि माया जगदंबा भवानी कुलस्वामिनी अंबा.
आई जगदंबा भवानी कुलस्वामी अंबा.
तू आदि माया जगदंबा भवानी कुलस्वामिनी अंबा.
आई अंबा कुलस्वामी अंबा.
भवानी कुलस्वामिनी अंबा, भवानी कुलस्वामिनी अंबा.
भवानी कुलस्वामी अंबा, भवानी कुलस्वामी अंबा.
भवानी कुलस्वामिनी अंबा, भवानी कुलस्वामिनी अंबा.
भवानी कुलस्वामी अंबा, भवानी कुलस्वामी अंबा.
आदि माया जगदंबा
भवानी कुलस्वामी अंबा, जगदंबा, भवानी कुलस्वामी अंबा. जगदंबा, भवानी कुलस्वामी अंबा. भवानी
तुटला आयुष्याचा दोरा येर वाऊगा पसारा टाकोनी पळती रांडा पुरे अंती होती पाठ मोरे. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय संत शिरोमणी चोखोबाराय यांचा प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. विठाला विठाला. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग मंगळवेढ्याचे मालक श्रीमंत श्री चोखोबाराय यांचा आहे. या अभंगाद्वारे चोखोबाराय नमूद करतात की एक न एक दिवस आयुष्याची माळ तुटत असते. सात लोक जर सोडून दिले तर प्रत्येकाच्या आयुष्याची माळ तुटत असते.
शरीराचा आणि आत्म्याचा एक संबंध, एक छोटासा धागा आहे. जशी आपण गळ्यामध्ये माळ वळतो, मावल्यांच्या गळ्यामध्ये त्यांची सौभाग्याची पोत असते, त्याला एक दोरा असतो, एक धागा असतो. तो भला किती मजबूत असू द्या, पण कालांतरानं तो कुजून जात असतो आणि तो कुजला की सहज जरी धक्का लागला तर ती माळ, ती पोत ती तुटून जात असते आणि ती मणी विखुरली जातात. तसं शरीराच्या आणि आत्म्याच्या मधलं कनेक्शन एक गोडसा असा धागा आहे. तो धागा तुटला रे तुटला की आत्मा ह्या शरीराच्या बाजूला जात असतो आणि शरीर खाली पडत असतं. या विश्वात एकही अशी कंपनी नाही, असं सूत्र नाही, असं वजन नाही, अशी मर्यादा नाही, असा कोणाचा अधिकार नाही की शरीराच्या आणि आत्म्याच्या मधलं कनेक्शन एखाद्या मजबूत धातूच्या तारेनं जोडावा. ते जोडल्या जात नाही. सात लोक जर सोडून दिले तर प्रत्येकाच्या आयुष्याची माळ एक ना एक दिवस तुटत असते. तो भला गरीब असो, तो श्रीमंत असो, एखादा पदाधिकारी असो, व्यापारी असो, काय कोणी एखादा आध्यात्मिक क्षेत्रातला महाराज असो, कोणी असो, आयुष्याची मर्यादा संपली की या शरीराचं आणि आत्म्याचं कनेक्शन बाजूला होतं. आत्मा ज्या वेळेला बाजूला जातो त्यावेळेला या शरीराचं रूपांतर प्रेतात होतं. आणि ज्या दिवशी प्रेतात रूपांतर होतंय त्या दिवशी त्याचा बंगला, त्याची हवेली, त्याचा राजवाडा, त्याचं वैभव, त्याचा मोठा असणारा त्याचा बेड म्हणजे पलंग, त्याचे सोफे, त्याचे खुर्च्या, हे त्याच्यावर त्याला बसवत नाही. पहिली मुद्दा त्याला घरीच ठेवत नाही. श्रीमंत श्री देहूतल्या मालकांचा निर्णय त्याला.
दक्षियेला ठाव मशानीचा, दक्षियेला ठाव मशानीचा,
स्मशानीचा लक्षयेला ठाव स्मशानीचा, लक्षयेला ठाव स्मशानीचा.
झाला प्रेत रूप शरीराचा भाव, झाला प्रेत रूप शरीराचा भाव, दक्षियेला ठाव मशानीचा, मशानीचा, दक्षियेला ठाव मशानीचा.
हरी झाला प्रेत रूप शरीराचा भाव झाला प्रेत रूप शरीराचा बाबा लक्षये लाटावा स्मशानीचा, लक्षये लाटावा स्मशानी स्मशानी.
देहूतले मालक म्हणतात त्याची जागा मशानात आहे. मागच्या वारीला जायच्या अगोदर एक फुगीर भेटलं. हे पलानीच्या कडीला उगवलेले झाड पाण्याची कमी नसल्यामुळं जास्त हिरवे असते, त्याला आकलीचा कांदा नसतो. अशी पलानीच्या कडीला उगलेले एक फुगीर भेटलं आणि ते म्हणला, माया बापाला म्या मळ्यात जाळलं, मसनवाटा कसा होईल? म्हणलं सुंबळ्याच करतो, तुला आकलीचा कांदा नाही. माणसं जिथं जाळल्या जातात त्याचं मशान तयार होतंय, आणि संतांचं शरीर जिथं समर्पित केलं जातंय त्याचं मंदिर तयार होतंय. मग एखाद्या पैशावाल्या फुगीर आणि हरामखोरानं बापाला पाचव्या मजल्यावर जाळलं तरी त्या मजल्याचं मशानभूमी झाली. म्हणून देहूतले मालक म्हणतात लक्षियला ठाव स्मशानीचा. इथं पैशाच्या बोंबा मारायच्याच नाही. विठाला विठाला. मशानात नेलं की विधी आहे. आपण मा जगदंबा आई साहेबाच्या मंदिरात गेलो की खणा नारळानं ओटी भरणं, हळीत कुंकू समर्पित करणं, नारळानं ओटी भरणं हा इथला विधी आहे. पंढरपूरला गेलो, चंद्रभागेचं स्नान, विटेवरच्या मालकाचं दर्शन किंवा नगर प्रदक्षिणा, कळसाचं दर्शन, एखादं कीर्तन ऐकिने, प्रवचन ऐकिने, हा तिथला विधी आहे. प्रत्येक तीर्थाचा विधी ठरलेला आहे. तसं माणूस गेल्याच्या नंतर मशानात नेलं की त्याचा विधी म्हणजे अंत्यविधी आहे. मग तो तुम्ही दफन करा म्हणजे पुरा अग्नी लावा, त्याला भडाग्नी नावाचा अग्नी म्हणतात, हा द्या, किंवा उत्तर भारतात त्याला पाण्यात सोडतात. तो तीन प्रकारचा आपल्याकडे विधी आहे. आणि तिन्ही प्रकारचा कोणता जरी केला, आता ह्या आजीबाईला एका एका पुतण्यानं 100-100 कोटी रुपये जरी खर्च केले तरी म्हातारी चित्राशिवाय पाल भेटत नाही, कारण त्या शरीराची माती झाली. नरहरी म्हण
शरीराची होय माती, शरीराची होय माती,
शरीराची होय माती, शरीराची होय माती.
कोणी न येते सांगाती, कोणी न येते सांगाती, देह खरे टाकून सारे, शेवटी गावाचे बाहेरी शरीराची होय माती, शरीराची होय माती,
शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, होय माती.
आता त्या आजीबाईच्या शरीराची माती झाली. म्हातारी चित्राच्या व्यतिरिक्त बघायला भेटणार नाही. नाटक तुमचे आमचे सांगायचे नाही. एक जण म्हणला बाप मेल्याच्या नंतर 150 किलो गावरान तूप टाकलं तरी मातीच, आणि नालायक टायर टाकून फुकीते तरी मातीच. बऱ्याच जणांना आखली नाहीत अजून, ते टायर टाकायला लागले. घंट्या दोन घंट्यानं जर उशिरा मड जळालं तर काय ते नरकाला थोडंच जातं, लवकर जळाल्यावर मोक्षाला थोडंच जातं. पण इतके सरण शहाणे झाले खेड्यापाड्यामध्ये, त्याला तितकंच काम येतं फक्त सरण रचायचं. इकून लाकूड लाव, ते काढ, पाठी खाली घाल, कमरा खाली घाल, छातीवर टाक. ही इतकी बडबड करते, मला वाटतं यायलाच घातलं पाहिजे खाली. यायला सरण शहाणे म्हणते. इकून टायर टाक, तिकून टाक, इकून घासलेट, तिकून पेट्रोल. हे लय मोठे मेले आपण टीव्हीवर याच्यावर पेपरवर पाहतो ना, हे जिते मेले सावडायच्या दिवशी यायला फुकलं. हे आगाऊपणा करणारी लोक. मग तुम्ही कुठल्याही तत्वानं अंत्यविधी करा, त्या शरीराची माती ठरलेली, आयुष्याची माळ तुटत असते. लोकायला वाटत असेल ती गरीब माऊली होती, 1000 एकरवाला मेला तरी 1000 एकरवाल्याची सुद्धा आयुष्याची माळ तुटणार. हे द्या सोडून 400 500 1000 2000 3000 5000 एकरवाले अब्जात खेळणारे हे सोडून द्या. ज्याच्यामुळे विश्व चालतंय तो जगाचा बाप जर जीव दशेला आला त्याला थांबता येत नाही.
येथे नाही ऊर आले अवतार येरत पामर जीवती,
हेरत पामर.
होत नाही उराले अवतार येरते पामर जीव किती हेरते पामर. नव भी मर गए, 10 भी मर गए, मर गए सहस्त्र 88, 33 कोटि देवता मर गए, पड़े काल की फांसी, पड़े काल की फांसी. जमका अजब तड़ा खावे, तू क्या जाने लड़का बे. जमका अजब तड़ा खावे, तू क्या जाने लड़का बे.
तू क्या जाने लड़का, जमका अजब तड़ाका, तू क्या जाने
जाने लड़का बे.
33 कोटी देवता आपण ज्यांची श्रद्धेनं पूजा करतो त्या देवता जीवदशेला आल्या की त्या सुद्धा मेल्या. तर आपण मरणं महाराज उंदीर मेले इतकी सुद्धा दखल नाही. तुम्ही आम्ही मरणं म्हणजे उंदरा इतकी सुद्धा दखल नाही यमाच्या बाबतीत. हा न्याय आहे. तद्वत न्यायानं स्वर्गीय वैकुंठवासी, कैलासवासी, गोलोकवासी श्रीमती सुभद्राबाई शामराव फरकांडे ह्या माऊलीला दक्षिणेच्या मालकाचा निरोप आला आणि जावं लागलं. असं प्रत्येकाचं ठरलेलं असतं. आयुष्याचा बॉन्ड हा फक्त यमाला माहित आहे आणि त्याने तो बॉन्ड पाहिला की त्याला माहित आहे कोण्या दिवशी कोण जाणार आहे. गिरगावकराचा बॉन्ड तयार झालेला आहे, झालो त्या दिवशीच, फक्त मला माहित नाही. मला जर देवानं माहित केलं तर गिरगावकर अतिमस्ताडन. विठाला विठाला.
उपजल्या पिंडा मरण सांगाती, मरते उपजती सभेती जे, मरती उपजती सभेती.
उपजल्या पिंडा मरण सांगाते, मरते उपजत सवेती, मरते उपजत सवेती,
मरती
मरणे सोबत दिलंय, ज्याचं श्रद्धेनं म्हणण्यापेक्षा अति आनंदानं बारसं केल्या जातंय, त्याचं श्रद्धेनं एके दिवशी तेरसं सुद्धा करावं लागतंय. निश्चित ठरलेलं आहे. तद्वत न्यायानं या सुभद्राबाईंना जावं लागलं. बऱ्यापैकी त्या कुटुंबामध्ये आदरणीय रामराव असतील, शंकरराव असतील, लक्ष्मणराव असतील, बाळासाहेब असतील, गणेशराव असतील आणि रावसाहेब असतील, या फरकांडे परिवाराने मोठ्या श्रद्धेनं या माऊलीचा स्मृतीला उजाळा देण्यासाठी हा कार्यक्रम नियोजित केला. मा आदिशक्ती जगदंबा भवानी मातेच्या आईसाहेबांच्या प्रांगणामध्ये काळ्या मातीची नाळ असलेलं कुटुंब वत्सल, सात्विक, सदाचारी, पुण्यशील, पावन, साध्या विचाराची, एका चार भिंतीच्या शाळेतली, संस्कृतीच्या शाळेत शिकलेली माऊली. आपण ज्या शाळेत शिकतो त्या शाळेत हे लोक नाही शिकले. हे परिवारामध्ये विचाराची देवाणघेवाण, प्रत्येकाशी जिव्हाळा, आत्मिकतेचं नातं ठेवणाऱ्या शाळेत मोठी झालेली माऊली, प्रत्येकाशी भावयुक्त अंतकरणाने श्रद्धेनं वार्तालाप करणारी माऊली. आणि त्या माऊलीचं या फरकांडे परिवारानं, या कुटुंबामध्ये बऱ्यापैकी लोक आहेत, या सर्वांनी मिळून मोठ्या श्रद्धेनं हा कार्यक्रम ठेवला. त्या फरकांडे परिवाराला कोटी कोटी धन्यवाद. वाघ, मला वाटते साऊंडवाले ते संपर्क करत होते तारखेच्या संपर्कात संदर्भात, त्यांनाही धन्यवाद. आज मृदंग क्षेत्रातली छोटीशी मूर्ती आहे. मृदंग क्षेत्रातलं नाविन्यपूर्ण रत्न नरोडे गुरुजी, त्यांच्याकडे ज्याचं अध्ययन झालं असा शुभम देवळगावचा आहे तो, सेलू तालुक्यातला. कमी वयामध्ये भगवंताची कृपा झाली आणि गोड सासा मृदंग वाजवतो तोही आहे, त्यालाही धन्यवाद. गायन क्षेत्रातले नाविन्यपूर्ण सर्व परिचित, महाराष्ट्रभर ज्यांची ख्याती आहे असे आदरणीय पंढरीनाथ महाराज असतील, आदरणीय बालासाहेब महाराज सुरेगावकर असतील, ज्यांनी सुरुवात केली ते आदरणीय विष्णू महाराज असतील, आदरणीय मांधानीकर विनेकरी बाबापासून इथपर्यंत मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या साऊंडवाल्यांना कोटी कोटी धन्यवाद. उपस्थित तुम्हा श्रोत्यांच्या चरणी दंडवत करतो. ज्यांच्याकडे आल्या आल्या बसलो अनंतराव, त्यांनाही धन्यवाद. विठाला विठाला विठाला.
या सुभद्राबाईंना जावं लागलं, यांच्या आयुष्याची माळ तुटली. ज्या मासाचं नाव श्रावण मास आहे. आपल्या या वारकरी संप्रदायामध्ये, वैदिक संप्रदायामध्ये, सनातन संस्कृतीमध्ये श्रावण मासाला अनन्यसाधारण महत्व आहे. जसं मार्गशीर्ष मासाला आहे, तद्वत न्यायानं श्रावण मासाचा अधिपती भगवान शिवजी आहेत. अशा या पवित्र मासामध्ये या स्मृतीला उजाळा देण्याचा कार्यक्रम या फरकांडे परिवारानं ठेवला. भगवान शिवजीचा एक नाविन्यपूर्ण उपासक, एका किती पवित्र स्त्रीला जावं लागतंय, एका किती अधिकारी स्त्रीला जावं लागतंय, त्या स्त्रीच्या आयुष्याची माळ तुटते, तिथं सुभद्राबाईंना जावं लागतंय, हे निमूटपणे आपणही मान्य करावं. एका पवित्र, सात्विक, सदाचारी, पुण्यशील, पावन भगवान शिवजीचा एक उपासक, तो शिवजींना नित्य चिताभस्म समर्पित करायचा. आदरणीय हरिभक्तीपरायण संभाजी महाराज सुद्धा आहेत, महाराजांना सुद्धा मनपूर्वक प्रणाम करतो. पुन्हा कोणी वारकरी असतील त्यांच्याही चरणी दंडवत करतो. देवाला नित्य चिताभस्म समर्पित करत होता.